किनवट टुडे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातम्या.
आज दिनांक 9 जानेवारी 2018 रोजी मांडवी तालुका किनवट येथे मराठी पत्रकार संघाच्या वतीने किनवट जिल्हा व इस्लापूर मांडवी तालुके घोषित झाले पाहिजे या महत्त्वपूर्ण मागणीसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन संपन्न झाले. गेल्या 30 वर्षापासून विविध आंदोलने करून पत्रकार संघटना संघर्ष करीत असून या लोकहिताच्या मागणीसाठी सर्व स्तरातून वाढता पाठिंबा मिळत आहे. आजच्या धरणे आंदोलनात विविध पक्षाच्या प्रमुख नेतेसह पदाधिकारी, आजी माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी, सोसायटी चेअरमन, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरपालिकेचे सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी पत्रकार संघाने पुकारलेल्या एकदिवसीय धरणे आंदोलनात पाठिंबा देण्यासाठी प्रमुख मार्गदर्शक माजी महसूल मंत्री DB Patil, माजी आमदार भीमराव केराम, जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, भाजपाच्या नेत्या संध्याताई प्रफुल्ल राठोड, धरमसिंग राठोड, राष्ट्रवादीचे अनिल पाटील कराळे, श्याम भारती महाराज, नवीन भाऊ राठोड, प्रफुल्ल राठोड, कैलास राठोड, बंडूसिंग नाईक, शिवसेनेचे सचिन नाईक, धनलाल पवार, कुंदन पवार, मोहन राठोड, भाकपचे अर्जुन आडे, मनसेचे तालुकाध्यक्ष नितीन भाऊ मोहरे, अरविंद राठोड, विनोद भाऊ राठोड, राहुल राठोड, राहुल नाईक, त्रिभुवन ठाकूर, राहुलवार सर, इस्लापूरचे तुकाराम बोनगीर, जितेंद्र कांबळे, माधवराव मरसकोले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पत्रकार संघाच्या वतीने छेडलेल्या आंदोलनात नांदेड जिल्हा पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप वाकोडीकर, किशन भोयर यांच्यासह प्राध्यापक किशनराव किनवटकर, के मूर्ती, राघू मामा, किरण किनवटकर, त्र्यंबक पुनवटकर, तालुका अध्यक्ष दुर्गादास राठोड, सचिव गौतम कांबळे, तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी सदस्य जगदीश सामंत पेल्लेवार, आनंद भालेराव, नाशिर तगाले, प्रमोद पोहरकर, किरण ठाकरे, परमेश्वर पेशवे, शेख मजर, सुनील श्रीमनवार, माधव सेंद्रे, विश्वास कांबळे, सचिन भाऊ, विनोद दवले इत्यादीसह मांडवी, इस्लापूर, सारखनी, उमरी बाजार, उनकेश्वर परिसरातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या प्रसंगी सर्वच राजकीय व सामाजिक पदाधिकारी नेते मंडळींनी या एकदिवसीय धरणे आंदोलनात तनमनधनाने पाठिंबा देऊन सदरील लढा अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला. जर 25 तारखेपर्यंत किनवट जिल्हा व इस्लापूर मांडवी तालुके न झाल्यास आगामी होणाऱ्या लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचे काही जणांनी बोलून दाखवले. तर लवकरच किनवट पत्रकार संघासह शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचे माजी मंत्री DB Patil यांनी सांगितले. Kinwat today news, Kinwat, Nanded.
आणि खरोखर जर करायचं असेल जिल्हा, फडणवीस साहेबाशिवाय विशेष बाब म्हणून झाल्याशिवाय या जिल्ह्याला दुसरं हे होऊ शकत नाही. कारण याच्यानं भौगोलिक क्षेत्रानं वगैरे जमत नाही, पण विशेष बाब म्हणून तालुका आणि जिल्हा, दोन्ही तालुके आणि जिल्हा होईल असं मला वाटते. माझी तब्येत जरा ठीक नसल्यामुळं गेली 2 वर्षापासूनही थोडं म्हणजे कमीच भेटीगाठी आहे. या तालुक्यानं मला 2 वेळेसचा आमदार, मंत्री, खासदार एवढी ताकद तुम्ही भरभरून मला मुंबईपर्यंत नाही तर दिल्लीपर्यंत सुद्धा पार्लमेंटमध्ये पाठवलेलं आहे. मित्र केराम साहेबाला आणि अर्जुनला आणि सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, 26च्या अगोदर 25 असेल, 24 असेल, मोठा कार्यक्रम SDO office पुढे धरणे धरा म्हणा, काय कोण्या पद्धतीने नाव देता येईल त्या पद्धतीने आपण सर्वजण मिळून लढूया. बाज असेल, पांघरायचं असेल जमलं तर घेऊन जाऊ तिथं, प्रशासन जागी होईल आणि दुधात साखर पडल्यासारखं डिक्लेअर जर झालं किनवट जे आहे ते आपल्याला आनंद होईल. मित्र, फार जास्त बोलायची गरज नाही. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे, खूप आमचा या ठिकाणी बोलावून सत्कार केला, हे केलं, नक्कीच आपला किनवट जिल्हा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं या प्रसंगी बोलतो आणि माझी गोष्ट संपवतो.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा kinwat today news.